सात बारा आठ मालमत्ता पत्रक आणि क पत्रक हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर शासनानं या ठिकाणी आता नवीन एक वेबसाईट सुरू केलेली आहे. अगोदरची जी सातबाऱ्याची वेबसाईट होती ती या ठिकाणी आता अपडेट केलेली आहे. ती जुन्या सात वेबसाईटच्या ऐवजी आता ही अपडेटेड नवीन वेबसाईट या ठिकाणी तुमच्याला तुम्हाला मी दाखवतो, जरूर पहा. आणि या वेबसाईटप्रमाणेच या ठिकाणी वेबसाईटप्रमाणे या ठिकाणी आपण माहिती उपयोग करून तुम्ही या ठिकाणी तुमचं सात बारा आठ मालमत्ता पत्रक क पत्रक पाहू शकता. वेबसाईट ही ती वेबसाईट आहे Bhulekh dot Mahabhumi dot G O V dot in. या ठिकाणी आपण या ठिकाणी येऊन हे अशा पद्धतीने सात बारा पाहू शकता. इथं सातबाऱ्यामध्ये आपल्याला जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव लिहायचं आहे आणि सर्वे नंबर माहीत असेल तर सर्वे नंबर टाकायचा आहे किंवा नाम नाव टाकूनसुद्धा आपण या ठिकाणी स सर्च करू शकतो. आठसुद्धा तशाच पद्धतीने या ठिकाणी योग्य ती माहिती टाकायची आहे, लातूर गाव वगैरे सगळं. तसंच या ठिकाणी मालमत्ता पत्र, प्रॉपर्टी कार्ड, भूमापन नंबर वगैरे या ठिकाणी सिटी सर्वे नंबर जे आहे ते या ठिकाणी टाकून भूमापन नंबर टाकून तुम्हाला हे सुद्धा मालमत्ता पत्रक म्हणजे प्रॉपर्टी कार्डसुद्धा या ठिकाणी बघता येणार आहे. तसंच मोजणीसाठी दिलं असेल की मोजणीचं प्रकरण कुठपर्यंत आहे, काय नाही, कशा पद्धतीने केलेलं आहे हे सुद्धा मोजणीचा रजिस्टर क्रमांक इथं टाकून तुम्हाला कुठल्याही महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामधलं बघता येईल. हे लातूर निलंगा आहे, समजा इथं आपण हे ठाणे टाकलं तर इथं सगळे तालुके आहेत. अशा पद्धतीनं आणि गाव हे सगळं टाकून आपणाला या ठिकाणी बघता येईल. तर नोंद करा, तुमच्याकडं लक्षात असू द्या, Bhulekh dot Mahabhumi dot G O V dot in या वेबसाईटवरून यानंतर तुम्हाला सात बारा आठ मालमत्ता पत्रक पाहता येईल.